नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता सध्या पावसाळा चालू आहे आणि सर्व सर्वत्र तणांनी पावसाळ्यात सर्वत्र ज्या तणांनी त्रा त्रास दिला आहे ते म्हणजे गाजर गवत किंवा काँग्रेस गवत. आणि आपण पूर्वीपासून ह्या सर्व तणांसाठी ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के किंवा ग्लायफोसेट एकाहत्तर टक्क्यामध्ये roundupe किंवा मेरा वापरत आलेलो आहे. पूर्वीपासून ह्या दोन्ही तणनाशकांनी काँग्रेस गवत आणि इतर सर्व तणे जात होते, परंतु आता स, स आत्ताच्या काळात हे काँग्रेस गवत ह्या दोन्ही तणनाशकांना दाद देत नाहीये. तर त्यात शेतकरी जे प्रयोग करत आहे की गोल प्लस जे roundupe असेल, मेरा असेल हे एकत्र करत आहे किंवा काही ठिकाणी two four D plus Mera आणि roundupe एकत्र करत आहे. पण ह्या दोन्ही जे roundupe प्लस मेरा यात जे टू फोर डी किंवा गोल वापरत आहे आणि हे दोन्ही मिश्रण जे वापरत आहे याच्यावर काही ठिकाणी आपल्याला वापरण्यात लिमिटेशन येतं की गोल जर वापरलं तर चांगलं जास्त मोठं झालेलं काँग्रेस जात नाही आणि जर टू फोर डी वापरलं जातं तर त्यातही आपल्या आपल्याला लिमिटेशन येत असतात की टू फोर डी वापरलं तर आजूबाजूच्या पिकांना धोका असतो. तर ह्या गाजर गवतावर सेफ असं सर्व पिकांना सेफ आणि आजूबाजूला काही प्रादुर्भाव होणार नाही आणि काँग्रेस गवत पूर्ण जाईल आणि त्यासोबत इतर तणही जातील, आपला खर्चही कमी होईल आणि आपला वेळही वाचेल. तर यावर आपण नवीन असं कोणतं तणनाशक आहे ते वापरू शकतो. तर त्याच्यासाठी यू पी एल कंपनीचं जे swwep power आहे हे एकदम रामबाण उपाय आहे. याच्यात जे आहे की ग्लुफोनिसेट अमोनियम तेरा पॉईंट पाच टक्क्यामध्ये हा नावाचा घटक आहे जो की ग्लायफोसेट सारखाच पॅरलल आहे. हे तुम्ही गाजर गवतासाठी किंवा इतर कोणत्याही तणा तणासाठी वापरत चला. यालाही जमीन ओलीच लागते आणि याचं प्रमाण जे आहे ते सात मिलीपासून तर दहा मिलीपर्यंत तुम्ही आपल्या गवताच्या स्टेजनुसार वापरू शक वापरू शकतात. आणि हे अत्यंत जे चांगलं आहे ते म्हणजे फळपिकांसाठी की जेथे याचं जमिनीवर किंवा जमिनीखाली जे आपल्या पिकाची मुळे याच्यावर खूप जास्त प्रमाणात प्रमा तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.